दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कसबे सुकेणे येथील घोडबेट परिसरात बिबट्यांच्या हल्ल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काल सायंकाळी 5:30च्या सुमारास दोन बिबट्यांनी शेळीपालक विशाल गोधडे यांच्यावर आणि त्यांच्या शेळ्यांवर अचानक हल्ला केला. सुदैवाने विशाल गोधडे कसेबसे बचावले, मात्र 2 ते 3 शेळ्या येथे गंभीर जखमी झाल्या आहेत. विशाल गोधडे यांनी यावेळी सांगितले की याच बिबट्यांनी दिवसभरात दोनदा हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला होता. स्थानिक नागरिकांच्या मदतीने केलेल्या आरडाओरडीनंतर बिबट्यांनी पळ काढला. या घटनेमुळे कसबे सुकेणे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय, कारण बिबट्यांचा संचार येथे सतत सुरूच आहे. वन विभागाने पिंजरे लावून बिबट्यांना जेरबंद करण्याचे प्रयत्न केले असले तरी अद्याप त्यात यश आलेलं नाही. नागरिकांनी वन विभागाकडे तातडीने पावलं उचलण्याची मागणी केली आहे. बिबट्यांचे नागरी वस्तीवर येऊन हल्ले वाढल्याने शेळीपालक आणि इतर शेतकरी अत्यंत चिंतेत आहेत. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.